नमस्कार. कोकणसाद live हे चॅनल आपला दहावा वर्धापन दिन साजरा करत आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देतो. गेल्या दहा वर्षामध्ये कोकणसाद live चॅनल आणि वृत्तपत्राने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नव्हे संपूर्णच कोकणामध्ये आणि गोमंतकामध्ये आपली एक स्वतंत्र ओळख निर्माण केलेली आहे. याचं कारण अतिशय निरपेक्षपणे, निपक्षपातीपणाने यांनी वृत्तांकन केलेलं आहे किंवा कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता आणि सर्वसामान्य माणसांची बाजू घेऊन जे काही सत्य आहे ते सातत्याने मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. हे निश्चितपणे अतिशय स्तुत्य असं किमान आजच्या काळात तरी म्हणावं लागत आहे. दुसरं असं की दहा वर्षाचा हा जो काही काळ आहे तो संपूर्ण देशाच्या इतिहासामध्ये जर बघितलं तर अतिशय स्थित्यंतराचा, घडामोडींचा, राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक सगळ्याच अंगाने अशा प्रकारे स्थित्यंतराचा हा काळ आहे. आणि अशा काळामध्ये एखादं वृत्तपत्र किंवा एखादी वृत्तवाहिनी अशा पद्धतीने जर ठामपणे आपल्या ध्येयाशी प्रामाणिक राहून काम करत असेल तर मला असं वाटतं की आजच्या काळातली ती एक अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट आहे. आणि म्हणूनच दहा वर्षाचा हा जो काही कालखंड आम्ही अनुभवला, विशेषतः आपल्या जिल्ह्याच्या एकूणच या सगळ्या घडामोडींचं त्यांनी ज्या पद्धतीने वार्तांकन केलं तर त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा द्याव्यात तेवढ्या थोड्या आहेत. सर्वसामान्य माणूस, माझ्यासारखे बुद्धिजीवी लोक, लेखक, कलावंत हे सातत्याने या चॅनलच्या बरोबर राहतील आणि त्यांनी या जिल्ह्याच्या सांस्कृतिक इतिहासामध्ये सुद्धा विशेषतः साहित्यिकांच्यासाठी वगैरे जे काही एक असं व्यासपीठ मिळवून दिलेलं आहे त्याच्यासुद्धा त्यासाठीसुद्धा या चॅनलला निश्चितपणे आम्ही धन्यवाद देतो. उत्तरोत्तर त्यांची भरभराट ही अशीच होत राहू दे आणि या चॅनलने केवळ कोकणपुरतंच मर्यादित न राहता संपूर्ण राज्यभर आपला विस्तार व्यापावा असं एक मी या निमित्ताने एक शुभचिंतन इथे व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.